नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. भारतातील हवामान परिस्थिती संदर्भात आपण प्रत्येक रविवारी ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ सादर करतो आणि त्याचा हा एक भाग आहे. आपण गेल्या रविवारी दिलेल्या व्हिडिओमध्ये साधारणपणे धोकादायक अशा प्रकारचा प्री मान्सून म्हणजेच मान्सून पूर्व पाऊस असेल हे सांगितलेलं आहे आणि जवळपास चव्वेचाळीस हजार ते पंचेचाळीस हजार व्ह्यूज त्याला आलेले आहेत. भरभरून अशा प्रकारचा प्रतिसाद आपण त्याला दिलेला आहे. त्याचाच एक भाग आहे की भारतीय आंतरराष्ट्रीय ज्या संस्था आहेत यामध्ये जपानची मेट्रोलॉजिकल एजन्सी असेल, वर्ल्ड मेट्रोलॉजिकल सेंटर असेल किंवा इंटरनॅशनल रिसर्च सेंटर असेल, अशा कितीतरी किंवा युरोपियन मेट्रोलॉजिकल सेंटर असेल, अशा अनेक संस्था आहेत ज्या जगामध्ये नोवासारखी एक संस्था आहे की जे आपल्याला लानिना आणि एल्निनो संदर्भातील माहिती देते. आता यांची सर्वांची चर्चा जी आहे ती चर्चा ही लानिना, एल्निनो आणि आयोडी याची कंडिशन मान्सूनच्या कालावधीमध्ये काय राहील याच्यावर चालू आहे. आणि आपण सव्वीस जानेवारीला दिलेल्या अंदाजामध्ये एकशे तीन टक्के महाराष्ट्रात तर एकशे दोन टक्के देशात म्हणजे सरासरीपेक्षा अधिक पाऊस दाखवलेला आहे. मात्र या ज्या जागतिक संस्था आहेत या संस्थांनी मात्र सरासरी एवढा पाऊस मान्य केला आहे, म्हणजे तो एक दोन टक्के मागे पुढे असतो. त्यामुळे आपण दिलेला सव्वीस जानेवारीचा अंदाज हा शंभर टक्के बरोबरीच्या दिशेने पहिलं पाऊल टाकतो आहे.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
आता सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपण तेव्हा सुद्धा सव्वीस जानेवारीला हेच सांगितलं होतं की मान लानिना आणि आयोडी देखील किंवा एल्निनो देखील तटस्थ राहण्याची शक्यता आहे आणि तेच मत या जागतिक संस्थांनी देखील मांडलेलं आहे. आता ही केवळ चर्चा आहे, कारण अजून ऑथेंटिक अशा प्रकारची माहिती या कोणत्याही संस्थेच्या वेबसाईटवर उपलब्ध झालेली नाही. त्यामुळे आपण त्या संदर्भात फार सखोल चर्चा या ठिकाणी करू शकणार नाही. परंतु सर्वच जागतिक संस्था हा लानिना तटस्थ आहे, आयोडी तटस्थ आहे या भूमिकेवर असल्यामुळे भारतीय मान्सूनवर त्याचा निगेटिव्ह परिणाम होणार नाही, कारण जेव्हा भारतीय मान्सूनवर एखादा घटक हा नकारात्मक परिणाम करतो तेव्हा पाऊसमान किंवा दुष्काळी परिस्थिती या संदर्भात आपला अंदाज बदलतो. परंतु या ठिकाणी सर्वच बाबी सकारात्मक किंवा तटस्थ असल्या तर मग मात्र त्याचा अंदाज बदलतो. आता आपण या ठिकाणी असं बघतो की महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये यावर्षी आपला जो अंदाज आहे तो तसाच, त्यावर आपण अजून ठाम आहोत. आणि याचं मुख्य कारण असं आहे की भारतामध्ये जेव्हा जेव्हा लानिना कंडिशन आलेली आहे तेव्हा मान्सून हा सरासरीपेक्षा जास्त बरसलेला आहे. आणि उदाहरणार्थ आपल्याला दोन हजार चोवीस हे घेता येईल. आपण एकशे सात टक्के मान्सूनचा अंदाज तेव्हा दिला होता आणि तो पूर्णपणे सत्यात उतरलेला आहे. शिवाय आपण दोन हजार तेवीस मध्ये स्पष्टपणे असा अंदाज दिलेला होता की यावर्षी एल्निनो कंडिशन असल्यामुळे भारतामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडेल. आपण तेव्हा अठ्ठ्याण्णव टक्के पावसाचा अंदाज दिला होता दोन हजार तेवीस मध्ये आणि तो एक सत्त्याण्णव टक्के पावसाची नोंद ही भारतामध्ये झालेली होती. याचाच अर्थ याही वर्षी आपण सरासरीपेक्षा अधिक म्हणतोय, परंतु खूप अधिक नाही, कारण जेव्हा सकारात्मक घटक कमी असतात, तटस्थ घटकांची संख्या वाढते, तेव्हा साहजिकच आपण सरासरीपेक्षा खूप पाऊस पडेल असं म्हणू शकत नाही आणि त्याला काही आधारही नसतात. आता त्याही पेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे यावर्षी आपल्याला गेल्या तीन वर्षापासून, म्हणजे आपण एकोणीसशे चाळीसला जर बघितलं तर surface temperature minus zero point one होतं आणि आता सरफेस टेम्परेचर जे आहे समुद्राचं ते वाढतंय. आणि याही पेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे जेव्हा जेव्हा सरफेस टेम्परेचर वाढत जात आहे तेव्हा आपल्याला असं लक्षात येत आहे की झिरो पॉईंट एट हे जर सरफेस टेम्परेचर आता आलं असेल तर ते मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. त्यामुळे आपल्याला या बाबीवर फार विचार करण्याची गरज आहे, कारण गेल्या दोन वर्षामध्ये आपण असं बघितलंय की जानेवारी फेब्रुवारी मधील थंडी ही आता कमी होऊ लागली असून हे अधिक तापमान त्या ठिकाणी वाढतंय आणि हे तापदायक आहे हवामानदृष्ट्या. आपण ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द ऐकतो आणि आपल्याला फक्त ते ऐकण्यापुरतं मर्यादित ठेवतो, परंतु असं नाही, त्याचे परिणाम हे आपल्या भारतीय हवामानावर, मान्सूनवर आता होऊ लागले आहेत. आणि ग्लोबल वॉर्मिंगचा सर्वात दुष्परिणाम असा असतो की विषम अशा प्रकारची पावसाची परिस्थिती निर्माण होते, म्हणजे असमान वितरण. म्हणजे काही ठिकाणी आपण जरी सरासरी एवढा मान्सून सांगितला असला तरी तो अतिवृष्टी करणार, हे आहे ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम. त्यानंतर काही विभागात आपल्याला अपेक्षा एवढा पाऊस सुद्धा पडणार नाही, हे आहे ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम. म्हणजे अशा प्रकारे असमान वितरण पावसाचं होत राहतं आणि हा ग्लोबल वॉर्मिंगचा खूप मोठा धोका हा भारतीय हवामानाला देखील आता बसण्याची शक्यता आहे. आणि याचं मुख्य कारण प्रत्येक वर्षी तापमानात म्हणजे टेम्परेचरचे ज्या काही रेकॉर्ड्स आहेत ते वाढतायत आणि पाठीमागचे रेकॉर्ड मागे पडतायत. या वर्षीचा उन्हाळा देखील सरासरीपेक्षा अधिक तापदायक राहील. मात्र याच काळात पावसाचं प्रमाणही सरासरीपेक्षा जास्त असल्यामुळे जवळपास अठरा टक्क्यापेक्षा अधिक जर पाऊस वार्षिक सरासरीच्या या ठिकाणी या तीन महिन्यात झाला तर मात्र टेम्परेचर नियंत्रित करण्याकरता थोडी त्याची मदत होऊ शकते आणि हेही आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण मान्सूनच्या अंदाजाच्या जवळ सरकतो आहोत आणि यावर्षी शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे, समाधानाची बातमी आहे, कारण यावर्षी दुष्काळ नाही, समाधानकारक अशा प्रकारचे पाणीसाठे असणार आहेत. जसं आता सध्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या चांगल्या पावसामुळे पाणी टंचाई नाही आणि हीच पाणी टंचाई पुढच्या वर्षी देखील नसणार आहे, परंतु त्रोटक काही भाग पाणी टंचाईच्या दृष्टीने अडचणीत येऊ शकतात, परंतु त्यांचं प्रमाण अतिशय मोजकं असणार आहे. ते विभाग कुठले असू शकतात हे जसा जसा अंदाज पुढे जाईल तसं ते स्पष्ट होत जाईल, हेही लक्षात ठेवा. त्यामुळे जागतिक संस्थांचा जर आपण हवामानावर किंवा मान्सूनवर त्यांचा रोख बघितला तर तटस्थ असलेले अनेक घटक आणि त्यामुळे सामान्य होणारा मान्सून हाच त्यांचा अंदाज आहे. त्यामुळे अजून तरी आपल्याला अपडेट देण्यासारखा किंवा आपल्या अंदाजावर परिणाम करणारा कोणताही अंदाज अद्याप प्रस्तुत झालेला नाही. अजून स्कायमेट आणि इंडियन मेट्रोलॉजी यांचा देखील अंदाज येणं बाकी आहे आणि ते आपल्या आजोबा आपल्या अंदाजाच्या आसपासच असतील याची आपल्याला खात्री आहे. गेल्या वर्षी एकशे सहा टक्क्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला होता, तर एकशे चार टक्क्याचा अंदाज हा स्कायमेटने दिला होता आणि एकशे सात टक्क्याचा आपण अंदाज दिला होता आणि आपला अंदाज एकशे सात टक्क्याचा शंभर टक्के बरोबर आला होता. बऱ्याचदा अंदाज शंभर टक्के बरोबर येत नसतात, अंदाजामध्ये कधी एक दोन टक्क्याची घट किंवा प्लस पण होत असतात, कधी कधी ते अधिक पण असतात. त्यामुळे आपण अंदाजा आपला शंभर टक्केच अंदाज बरोबर यायला पाहिजे असं काही आपली अपेक्षा नसते, एक दोन टक्के मागे पुढे अंदाज होत असतात. परंतु एक लक्षात घ्या की अनेक घटकांचा अभ्यास करूनच आपण हा अंदाज दिलेला असतो. त्यामुळे महाराष्ट्रात यावर्षी देखील सरासरीपेक्षा अधिक पाऊस होईल यावर आपण ठाम आहोत.